इथं पाहायला मिळतात यवतच्या आखाड्या. खचाखच भरलेला आखाडा यवतचा. खरोखर अनेक वर्षाची परंपरा आणि पुऱ्या उंचीचा पैलवान आखाड्यावर केलेला आहे. जोडीदार आला का रे तुझा? चला चला लवकर या, कुस्त्या करून घ्या. आपल्याला वेळेत मैदान संपवायचं यवतचं. मोठ्या कुस्त्यात लागणार, लहान नाही. स्वारी भरण्याचा प्रयत्न, तिथंच नागपट्टी लावतोय.
पंचमंडळी चाललेल्या कुस्तीवर लक्ष द्या.
खरोखर कुस्ती फार चांगली जोडलेली आणि पाट्यावरती अण्णांनी ठाप टाकलेली, म्हणजे कुस्ती सोडवलेली, बरोबर. चला जोडीदार पैलवान लवकर या, परत कुस्ती लागणार नाही.
यवत पोलीस स्टेशन डिपार्टमेंट आलेले आहे, तुमचं स्वागत. तुम्हाला आखाड्यापाशी आलो पंच कमिटीपाशी जायचं आहे, कृपा करून तुमचं सहर्ष स्वागत केलं जात आहे. आतमध्ये या.
ऐकालो एक पैलवान थेऊरचा, लोणी काळभोर, 700 रुपये इनाम. सतीश भाऊ दोरगे पाटील यांचे 100, चंद्रकांत दादा 100, दिलीप दादा दोरगे पाटील यांचे 100, श्रीपतराव दोरगे पाटील यांचे 100, शंकर दादा दोरगे पाटील यांचे 100, संजय बबनराव दोरगे पाटील यांचे 100, वाबाना यांच्याकडून 100. आणि पैलवान फिरतोय बघा मोठ्या जोडीतील, त्याला जोड पाहिजे. संजय दोरगे पाटील त्यांना फिरवतायत, जोड पाहिजे त्या पैलवानला. तुम्ही तुम्ही त्यांना वरती वरच्या व्यासपीठावरती नावं घ्यावी ही विनंती आहे. कोण
हॅलो बाबा,
दादासाहेब
तिकडची नावं नाही पुढे बोला बाबा. पापाबाई 100, दत्तात्रय दोरगे पाटील 100, दसाभाऊ 100, कुडीतकर 100. आबासाहेब दोरगे 100 रुपये.
प्रवीण दादा दोरगे यांचे 100 रुपये आले. त्या चितपट कुस्ती बरं का, चितपट कुस्तीवाला पावती देणार त्याला.
यवत काळ भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्ताने
दादा दोघांना पाठवायचं.
ऐकालो
आखाडा जोरदार रंगला आहे.
एक पैलवान पाटसचा,
एक पैलवान पाटसचा,
एक पैलवान उरुळी कांचनचा,
एक पैलवान उरुळी कांचनचा.
ग्रामस्थांचे 1000
गावच्या वतीने या कुस्तीला 1000 रुपये इनाम.
संजय दोरगे 100 रुपये, सदाबापू 100 रुपये, शिरपतराव दोरगे 100 रुपये, चंद्रकांत दादा 100 रुपये, दिलीप तात्या 100 रुपये, सतीश दोरगे 100 रुपये, शंकर दिनकर दोरगे 100 रुपये,
एकनाथ दोरगे यांचे 100 रुपये.
गुटवर 100 रुपये.
5 मिनिटात कुस्ती चितपाट झाली.
दशाभाऊ कुपेट 100 रुपये.
चला पैलवान पुढले लवकर या.
आखाडा कृपा करून मोकळा ठेवू नका.
आखाडा मोकळा पडलेला आहे पैलवान, लवकर या. आखाडा मोकळा आहे, लवकर या पैलवान. मोठ्या जोडीतील भंडारकर वाजतात पैलवान आले असतील ते पाठवा. लोणे काळवो, पाटस, यवत, केडगाव, मांजरी. हो, फक्त बक्षीस देत असताना थोडस आम्हालाही थोडस जरा कंट्रोल करावं लागतंय, नोंद घ्या. आखाडा मोकळा पडलेला आहे, लवकर या पैलवान. मोठ्या जोडीतील यायचं, बारक्याने नाही यायचं आता. पैलवान कुठल्या गावचा? मोठ्याच कुस्त्या लागणार. यात्रा कमिटीचे अध्यक्ष, यात्रा कमिटी इथं सातत्यानं सांगते, मोठ्या जोडीतील पैलवान तुम्ही लवकर या, कुस्त्या करून घ्या.
यवत गावच्या आखाड्यामध्ये तुफान गर्दी झालेली आहे, पण मोठे पैलवान काय अजून आखाड्यात उतरणार.
दत्तू पाटील जरा पैलवान बघत राहा, साईडला कुठेतरी बघा. एक जणांनी कुस्ती लावा, एक जणांनी जोड बघा.
मोठे पैलवान, पैलवान कुठे? पैलवान, पैलवान उतरा आखाड्यात.
हे बघा पैलवान
बऱ्याच पैलवानांना आशा आहे की आखाडा जास्त किमतीने चालणार आहे असं काही समजू नका.
पैलवान कुठे
आम्ही वयोगटातल्या कुस्त्या झाल्यानंतर शेवटी कुस्त्या जर कोणाच्या करायच्या राहिल्या तर त्याला एक रुपया सुद्धा दिला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. आखाडा संध्याकाळी आज बरगच्च्याचा तमाशा ठेवलेला आहे. सालाबाद प्रमाणे आखाडा काही 8 आणि 9 वाजेपर्यंत चालणार नाही. आखाडा आम्ही लवकर उरकणार आहोत. तरी पैलवानांनी कृपा करून आपापल्या कुस्त्या लावून घ्या.
आला पैलवान आला.
नंतर आमची कुस्ती लावली नाही ही तक्रार चालणार नाही, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यावी ही विनंती.
सतीश भाऊ दोरगे पाटील ज्या पैलवानला फिरवतात त्या पैलवानला जोड पाहिजे. उठा, कुस्ती करा.
चला चला.
पैलवान तुमच्या मनात असा असेल की उशीर आल्यानंतर आपल्याला बक्षीस भरपूर मिळेल, तो समज डोक्यातनं काढून टाका. आत्ता कुस्ती करा, चटकदार चमकदार कुस्ती करा. बक्षिसाचा पाऊस पडतो इथं या आखाड्यात, नोंद घ्या. पण तशी कुस्ती केली तर चटकदार आणि चमकदार, हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं पेटलं तर भरपूर इनाम दिला जातोय. पंचही देत आहेत, यात्रा कमिटी भरपूर इनाम देत आहेत, प्रेक्षकही देत आहेत.
फक्त कुस्ती चटकदार चमकदार करा, लवकर या कुस्त्या करून घ्या.
पैलवान चला, पैलवान चला.
एक सलामी देण्यासाठी पैलवान आला समोर आणि कुस्ती ठरली. दोघांनी लवकर या कपडे काढून कुस्ती.
ऐका लोक.
पैलवान मोनाली गायकवाड महिला कुस्तीगीर आलेली, तिचं हार्दिक स्वागत आहे. एक पैलवान थेऊर गावचा, एक पैलवान पाटसचा. या कुस्तीला ग्रामस्थांचा इनाम 1200. दिलीप तात्या दोरगे पाटील यांचे 100. सदानंद बाप्पू यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस. सतीश दोरगे पाटील यांच्याकडून 100.
प्रवीण दादा यांचे 100 रुपये.
शंकर शंभर रुपये, 100 रुपये.
शंकर तात्या दोरगे पाटील यांचे 100. हो, मोनाली गायकवाड महिला कुस्तीगीर आलेली आहे, तिचं स्वागत आहे, तिचा सन्मान होईलच. त्याचबरोबर आबासाहेब दोरगे पाटील यांचे 100. यात्रा कमिटीचे अध्यक्ष सदानंद बापू दोरगे ज्या बापू पाटील या ज्या पैलवानला येऊन उभे आहेत, त्याला जोड पाहिजे आणि सलामी देण्यासाठी पैलवान आलेला. आणखीन एक पैलवान श्रीपतराव दोरगे पाटील ज्या पैलवानला घेऊन उभे आहेत, त्यालाही जोड पाहिजे. यवतचा पैलवान आहे तो. ग्रामस्थांचे 1100, इनाम झालेला आहे 500.
सतीश, हा संजू पाटील.
ऐका लोक, एक पैलवान भोसलेवाडीचा, एक पैलवान मोरगावचा. या कुस्तीला ग्रामस्थांचा इनाम 1200. भाऊ भाऊ तुम्ही आला असता. हा करा.
संजय दोरगे 100 रुपये. प्रकाश रणशूर 100 रुपये. सतीश पाटील 100 रुपये. सदाबापू 100 रुपये. शंकर दिनकर दोरगे 100 रुपये. दिलीप तात्या 100 रुपये. शिरपतराव दोरगे 100 रुपये.
सुनील खैरे यांच्याकडून 100.
प्रवीणदादा दोरगे यांच्याकडून 100 रुपये.
बुवाबाना 100. एक मिनिट, एक कुस्ती लागते, ऐका लोक. एक पैलवान लोणे काळभोर, एक पैलवान नांदगावचा.
नाही नाही, झालं नाही, झालं नाही रे कुस्ती.
चालू कुस्तीला ग्रामस्थांचे 1200 रुपये.
दादा त्या मुलीचं घेऊन ये ओळखून.
सतीश दोरगे 100 रुपये. शिरपतराव दोरगे 100 रुपये. दिलीप तात्या 100 रुपये.
दोन वेळा दोन.
संजय दोरगे 100 रुपये.
या 100 घ्या दादा.
पाटसचा पैलवान विजयी.
दिनकर दोरगे 100 रुपये.
एक पैलवान फिरतोय. यात्रा कमिटीचे
बापू 100 द्या.
अध्यक्ष त्यांना फिरवताय. नोंद घ्या, जोड पाहिजे त्या पैलवानला.
दादा त्या काढून मी तेवढं
हा.
लगेच बसते वाटत.
पटाची पकड घेण्याचा प्रयत्न. एकेरी पटकारतोय पलीकडे आणि फिरतो समोरून चड्डी पकडलेली आणि कब्जा तिथं घेतलेला.
ओके.
आज
गायकवाड तुकडा गायकवाड.
मोनाली गायकवाड शालेला पराक्रम केलेला त्या महिला कुस्तीगीरना आज कुस्ती आखाड्याला हजर झालेली.
मोनाली गायकवाड
दत्तोबा हातात लागतो त्या मुलींच्या थोडं.
सोमेश्वर जवळची कन्या.
मोनाली गायकवाड हिचा सन्मान करण्यासाठी सगळ्यांनी नाव घेतो.
चला,
सतीश दोरगे 100 रुपये, दिलीप दादा 100 रुपये, आबासाहेब दोरगे 100 रुपये, चंद्रकांत दादा 100 रुपये, संजय दोरगे 100 रुपये, सदाबापू 100 रुपये, शंकर दिनकर दोरगे 100 रुपये, अध्यक्ष श्रीपतराव दोरगे यांचे 100 रुपये,
जोरात चालू आहे. अरे पत्या वड.
तुम्ही तसं नाही ऐकलं ना, माणसं आमच्याकडे आलेली आहेत, त्यांच्या हातून तुमचा अपमान करून घेऊ नका. मनाने खाली चला नाही या बाजूला बसा.
पापाबाई तांबोळी 100 रुपये, दादाभाई 100 रुपये,
चला, खेळ दाखवा पैलवान, खेळ दाखवा.
दत्तात्रय दोरगे पाटील 100 रुपये,
दोन कुस्त्या आखाड्यात चालू आहेत, दोन.
कुरुपकर 100 रुपये, बाबांना 100 रुपये,
हे बघा, एक पैलवान चौफुला,
पापाबाई 100, खैरे खैरे बंडू खैरे 100 रुपये,
एक पैलवान लोणीचा. या कुस्तीला ग्रामस्थांचे 1500 रुपये. दिलीप तात्या धोरगे पाटील यांचे 100. तंटा मुक्तीचे अध्यक्ष भाऊसाहेब कोळेकर यांच्याकडून 100.
पावती ते घेऊन जा दादा आणि बिंदाच्या पोरीचं बाबा वाटू नका.
फुकाती ना
सुनील खैरे 100 रुपये मोनाली गायकवाडला.
मोनाली, मोनाली,
एक
हा वाट बघतो.
मोनाली, गाव कुठलं?
त्या मुलीचं वरवणच्या मुलीचं हे करा,
या पुढे.
फुकारून तेल देऊन टाका. वरवणच्या मुलीचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. बापू जास्त तिचा त्यांनी स्वीकार करा. चला.
छडी टांग लावतो. वा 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 वा. जरा फिरत राहा, फिरत राहा बाबा, फिरत राहा.
नाव काय? नाव
छडी टांग लावण्याचा टोकाळ प्रयत्न, पण कब्जा घेतला.
मोनाली गायकवाड. पैलवानला यवतच्या आखाड्यामध्ये सन्मानित करण्यात आले आहे.
लागली त्या पैलवान आणि
ऐकालो बाहेरचे इकडचे 1200.
1200 रुपये बाहेरचा माल आणि गावचा 1100 रुपये, आता 3300 रुपये त्या मुलीला देऊन टाका.
1200 रुपये.
एक काम करा बाबा, ओ बाबा, तुमचे 100 रुपये आणि गणेश दोरगेचे 100 रुपये असे 200 रुपये द्या.
बरोबर, जे पंच कुस्तीकडे लक्ष देत आहेत त्यांनी शेवटपर्यंत लक्ष द्या आणि इथं पावती देताना तुम्ही स्वतः या.